नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण टी ई टी दोन हजार पंचवीस या विषयी बोलणार आहोत. तर बरेच असे शिक्षक, पाच लाखाच्या वरती शिक्षकांनी टी ई टीचा फॉर्म भरलेला आहे आणि टी ई टी देण्यासाठी बऱ्याच शिक्षकांना भीती वाटते आहे की टी ई टी आपण पास होणार नाही. त्यामुळे काल दिनांक आठ नोव्हेंबरला मूक मोर्चा होता आणि त्या मूक मोर्चात बरेच शिक्षक हे सहभागी झालेले होते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि कोल्हापूर जिल्ह्यातले बरेच शिक्षक हे जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांचा मूक मोर्चा होता. तर टी ई टीचे जे काही प्रवेशपत्र आहेत, जे काही हॉल तिकीट आहे ते उद्यापासून संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध होणार आहे. तर आपला नंबर कुठे येतो हे तुम्ही नक्कीच बघा. तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला ते बघायला मिळतील. आणि बघा, टी ई टीची भीती इतकी बाळगू नका की आपल्याकडे अजून तेरा चौदा दिवस आहे. तेरा चौदा दिवसामध्ये तुम्ही मराठी व्याकरण, त्यानंतर हिंदी व्याकरण, हिंदी ज्यांनी हिंदी माध्यमातून पेपर घेतलेला असेल, माध्यम हिंदी घेतलेलं असेल तर हिंदीचं व्याकरण, मराठीचं व्याकरण हे तुमचे साठ मार्क होतात. मानसशास्त्र मानसशास्त्राचे तीस मार्क होतात. नव्वद मार्क तुमचे. बऱ्याच जणांना इंग्लि इंग्लिश हा विषय कठीण जातो. बऱ्याच जणांना गणितं सोडवता येत नाही. तर मला असं वाटतं की गणित या विषयाकडे जे सोपे सोपे प्रश्न आहेत ते सोडवून तुम्ही विज्ञानाचे पुस्तकं, इतिहासाचे पुस्तकं, भूगोलाचे पुस्तकं रेफर करा. तुम्ही एखाद्या तुम्ही शिक्षक आहात, समजा एखाद्या शिक्षकांना परीक्षा द्यायची आहे तर त्यांनी आता जे काही हे काही पंधरा दिवस आहे, बऱ्याच जिल्हा परिषदेच्या शाळे शाळा इकडे कोल्हापूरमध्ये किंवा इतर जिल्ह्यांमध्ये साडेदहा अकरा वाजता शाळा भरते. तर तुम्ही थोडासा तीन वाजेनंतरचा वेळ जर आपल्या अभ्यासासाठी दिला, वर्गात जर विद्यार्थ्यांना काही वर्गकार्य देऊन जर तुम्ही स्वतः नोट्स काढण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या बऱ्याचशा नोट्स ह्या निघू शकतात. एका एका दिवसामध्ये तुमचे पुस्तकं रे म्हणजे जे आपल्याला महत्त्वाचं वाटतं आहे, जे कठीण शब्द आहे, जे आता एखाद्या वनस्पतीचे जर हे असतील, वनस्पतीचे प्रकार असतील, त्याच्यातला सगळ्यात कठीण जो काही शब्द असतो जो आपल्या वाचनातही नसतो कधी, तर ते तसे शब्द त्या नोट्स काढणं महत्त्वाचं आहे. आणि मानसशास्त्राचं पण थोडं थोडं एखादं पुस्तक घेऊन ते वाचणं हे आता पंधरा दिवसात शक्य नाही, पण जेवढ्या पण शॉर्ट नोट्स असतील त्या वाचून तुम्हाला जेवढं पण लिहिता येईल तेवढं नक्कीच प्रयत्न करा. पण तुम्हाला टी ई टीमध्ये मार्क देण्याचं जे काही काम आहे ते मराठी, हिंदी हा विषय तुम्हाला देऊन जाणार आहे. मराठी, हिंदी, मानसशास्त्र, इतिहासाचे जे काही पुस्तकं. आणि पेपर दोनसाठी सांगेल की तुम्हाला समाजशास्त्र हा विषय पूर्ण इतिहास भूगोलवर असतो, तर इतिहास भूगोलाचे जे काही पाठ्यपुस्तक आहे तुम्ही रेफर केले पाहिजे आणि त्यामुळे टी ई टीला कोणीही घाबरून जाऊ नका. तुम्हाला ह्या टी ई टीत अपयश आलं तर तुम्ही आत्तापासून टी ई टीचा अभ्यास सुरू करा, म्हणजे जेणेकरून तुमची अजून एक टी ई टी देता येईल पुढच्या वर्षाची, किंवा सात महिन्यांनी आठ महिन्यांनी अजून टी ई टी होईल. पण तुम्ही परफेक्ट असा अभ्यास, समजा आता दोन महिन्यानंतर न्यायालयाने हे दिलं आपल्याला, न्यायालयाने सूचना दिल्या की टी ई टी ही दोन वर्षात पास झालं पाहिजे, नाही तर सेवानिवृत्ती घ्यावी लागेल. या टी ई टीत तुम्हाला अपयश आलं तर पुढच्या टी ई टीत तुम्हाला नक्कीच यश येईल. घाबरून जाण्याचं काही कारण नाही. बघूया आता उच्च न्यायालयात आपल्याला न्याय मिळतो का, टी ई टीची अट ते अट ते काढतील का, बघूया काय होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.